आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड कुठेतरी एक व्हिडिओ त्यांचा समोर आला आणि माझा उद्देश त्यांनी असं म्हटलंय की आम्हाला नकुडा मोडसे व्हायला जाऊ नका कुठेतरी अप्रत्यक्ष धमकी दिल्याचा हा प्रकार आहे या व्हिडिओ बद्दल अगोदर एकतर काय नाही तो व्हिडिओ मी कुशीला बघितला त्यामध्ये ती वेळ महाराजांवरती का आली हे सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागलं आपल्याला वारकरी संप्रदायाची पताका पुढे घेऊन निघालेल्या महाराजांना कोणाचं नाव घेऊन बोलण्याची वेळ का आली आणि त्याच्यात तरचा विषय बोलले होते तो जो व्हिडिओ व्हायरल झाला तो तर काढून व्हायरल झाला त्यामुळं पहिली आत्मपरीक्षण केलं पाहिजे समर्थन करत नाही परंतु ज्या पद्धतीने एखाद्या वारकरी संप्रदायात काम करणाऱ्या महाराजांना एवढं उद्योग आले होते नाही म्हणता येणार पण ते एवढ्या याच्यात का बोलले याचा विचार केला पाहिजे तुम्ही कोणाला तरी रिमोट कंट्रोलवर वर काम करताय कोणाच्या हातचं खेळणं बांधलेले आहात आणि तालुक्याची घडी मोडण्यासाठी तुम्ही काम करताय असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी नाही आरोप आता ते माझं विधानसभा निवडणूक मला खबऱ्या म्हटले होते परंतु निकालानंतर अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूज पेपरची खबर झालो मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हटले आता खेळणे म्हणलेत ना आता त्यांचाच खुळखुळा झालाय त्यांनी तो खुळखुळा वाजवा त्याच्याकडे बघणार हवा यापेक्षा मी जास्त त्यांना उत्तर त्यांनी कधी बघितलं का कधी संगमधार होते का ते विरोधकांकडे कधी किंवा तालुक्यातील जनतेकडे कधी माहिती होत का ज्या संगमनेरकर मला ओळखतात त्या संगमधेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जातात मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय भगवी टोपी घातली म्हणजे विचार भोगा होता का असं त्यांना वाटत पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही बघूय त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असो हा तो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्या हा सगळं महाराज हा सगळा यामध्ये तुम्ही आपल्याला जबाबदारी सांगाल तर मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रत्येक सप्त्यामध्ये जातो ते महाराज कोण आहेत काय आहे हे मला त्या दिवशी माहीत नसतं मी गेल्यानंतर माझे जे संस्कार वारकरी संप्रदायातून कुटुंबातून मी आले माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते माझ्यावर जे संस्कार आहे त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू तिथं जात असतो त्यामुळं हे पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होत कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारी महाराजांचा मुलेवडीमध्ये कीर्तन होणार तर त्या दिवशी त्यांच्या पिय लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज त्याच्या त्याचे स्क्रीनशॉट आहे का संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र बोळवायचं म्हणजे षडयंत्र हे खरंच सुरू त्या दिवसापासून झालं होतं त्यामुळं तिथं घटना घडली मी गेलो मी दर्शन घेतलं मी निघून गेलो त्यामुळं षडयंत्राचा भाग याला

रोज हजार दोन हजार व्हिडिओ पराभवामुळे खचून गेलेले संबंध त्यांच्याच माध्यमातून खोटे व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साध्य करणार याच मंचावर सत्यजित खांडे उपस्थित होते त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही आमदार नाही कसं हे वक्तव्य त्यांना करावं लागलं यातच संगमकांच्या जनतेने समजून घ्यायचं कारण सत्ताधारी आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या चिन्हावरती निवडून आला आहे महायुतीचा आमदार म्हणून आता तुम्हाला अपक्ष निवडून आल्यानंतर तुम्ही आज बोलताय लोकसभा निवडणुकीच्या वेळेस पुढे होते तुम्ही सत्ताधारी पक्षाचे तर लोकसभेला तुम्ही विरोधात काम केलं विधानसभेला ह्याच आमदारामोलच्या विरोधात तुम्ही प्रचार केले भाषण टोपले त्यामुळे तुम्ही सत्ताधारी तुमच्या पुरते समजत असाल त्या तुम्हाला शुभेच्छा नाही वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे कारण जी संपलेली राजकीय त्यांची तळमळ तडफड दिसते राजकारणात पुन्हा येण्यासाठीची त्यासाठी कुठेतरी बाचाला पुढे करून मामा अप्रत्यक्षपणे आणि चुकीचे मना किंवा जनतेला स्थिर ठेवण्यासाठी केलेले असे काही वक्तव्य असताना सुरू जो लोकप्रतिनिधी असतो त्यांनी जेव्हा समाजामध्ये वाद होतात लोकप्रतिनिधी कुणी याचं जर खोलात गेले तर तुम्हाला लक्षात येईल घटना घडली मी महाराजांची माफी मागितली माझा काही संबंध होता त्या घटनेशी महाराजांवर संगमघर हल्ला झाला लोकप्रतिनिधी म्हणून मी माफी मागितली दुसऱ्या दिवशी गुलावडीचा सकल हिंदू समाजाने प्रस्ताव उठो केला मी आमदार म्हणून नाही गेलो हिंदुत्वादी कार्यकर्ता म्हणून तिथं गेलो माझा प्रयत्न प्रकरण थांबण्यासाठीच होता माझ्याकडून कुठल्याही प्रकारे असं वक्तव्य केलं जात नाही पण मी वारंवार सांगतो मग मी हिंदू म्हणून मी काय म्हणायचो माझा अभिमान माझ्या धर्माचा म्हणायचा नाही माझं निवडणुकीपुरत हिंदुत्व नसतं मी ओरिजिनल हिंदू तुम्ही ज्या पद्धतीने डीएनए तपासण्याची वक्तव्य केलं त्यावर बाळासाहेब थोड्यात म्हणाले की हे थेट आईवरती बोलल्यासारखं आहे आणि तुम्हाला डीएनए माझा माझा डीएनए वारकरी संप्रदायाचा आहे माझी आई वारकरी माझं कुटुंब वारकरीच आहे म्हणून मी तो शब्द त्यावेळेस त्या अनुषंगाने बोललो होतो की आमचा डीएनए हा वारकरी संप्रदायाचा तेव्हा त्यांनी ते लागू लागून घेण्याची काही गरज नव्हती ते हे विनाकारण वेगळ्या वळणाला घेऊन वेगळा इश्यू करण्याचा ते प्रयत्न करत आहेत मात्र त्या ठिकाणी महाराजांना महाराज झालेच नाही आणि फक्त महाराजांना हे सगळं प्लॅन करायचा कट होता असे त्यांनी काही व्हिडिओ समोर आले त्यांचं व्हिडिओ सर्व एडिट केले महाराजांना महाराष्ट्राने व्हिडिओ पाहिले करता करताना महाराजांना खालच्या बाजूला सुरू धावून जाताना आम्ही म्हणलो महारान झालो आम्ही काय म्हणलो महाराणीचा प्रयत्न झालो महारान करणार महाराणीचा प्रयत्न याच्यात फरक आहे दुसऱ्या दिवशी यांनी चितवणी दिली आमदारांनी व्हिडिओ काढून माझ्या आमदारांनी व्हिडिओ काढून चितवणी दिली का तिथं राजकारण करण्याचा प्रयत्न आला खोटे व्हिडिओ माध्यमांना पुरवले गेले जोरवा आणि गुलेवाडी फरक आहे जोरवा त्यांचं जन्मगाव आहे आणि गुलेवाडी त्यांच्या संस्था आहेत त्यामुळे कुठंतरी त्यांनी ते एकत्र करून दाखवलं ज्यावेळेस माध्यमांच्या वरिष्ठ लोकांनी आम्हाला संपर्क केला बोलल्या होते आम्हाला खरंच अतिशय चुकीची खोटी माहिती दिला गेली त्यानुसार त्यांनी त्यात सुधारणा केली संभावना यात्रा जी म्हणताय शांती मोर्चा नथुरामचं वक्तव्य त्यांना त्या वक्तव्याचा त्यांनी विपर्यास करून महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन करीत नाही पण त्या वक्तव्याचा विपर्यास करून कुठेतरी राजकीय थांबलेली घडी त्यांची जी घडी विस्कटलेली ही कुठंतरी जोडण्यासाठी पुन्हा राजकारणात येण्यासाठी जनतेत येण्यासाठी हा एक केली किडकांनी के धडपड असे म्हणते की आमदारांचे गुंड जे आहे चाळीस वर्षापासून संगण मध्ये गावागावात मारहाण गुंड बगल वचचे पोचले गेले माझ्या कार्यकाळात तसं नाही कुठल्या गावाचा त्यांनी उल्लेख केला मला माहित नाही पण जर त्यांनी स्पेसिफिक काही सांगितलं तर तिथले आम्ही मी पुराण्याशी सादर करू शकतो राजापूर मध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी आपण तपासावी दांदरफळमध्ये मला मतदान किती झालं याची आकडेवारी तपासावी आणि यापूर्वी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांना राज्यपूरमध्ये किती मतदान झालं होतं आणि राजापूरमध्ये किती झालं हे तपासावं फक्त हे उद्वेळातून देशातून केलेलं स्टेटमेंट हे एक नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न आमदाराच्या माध्यमातून काम चांगलं चांगलं जनतेने आमदारला स्वीकारलंय आमदार विकास करतोय आठ महिन्यामध्ये मुलाला जन्म घ्यायला नऊ महिने लागतात आमदार आठ महिन्यामध्ये सभागृहात बोलतोय आमदार प्रलंबित असलेले तालुक्यातील प्रश्न मार्गी लावतोय एमआयडीसी आणण्यासाठी धडपड करतोय आरटीओ करतोय सहकार न्यायाला आणण्यासाठी धडपड करतोय पाणी देण्यासाठी धडपड करतोय प्रत्येक विकासाची योजना राबवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करतोय आणि कुठतरी त्यांना त्यांच्या भाषेच्या माध्यमातून तुम्हाला खो देण्याचा प्रयत्न करताना सुद्धा अपयश येतोय त्यामुळं कुठेतरी ते व्यथित झाले आणि त्या व्यथित मुळे कुठेतरी मग कुठं भांडण झालं मारहाण झाली व त्याची शहाणिशा कारत होती तुमच्या घरात जो अन्याय अत्याचार झाला चाळीस वर्ष हा माझ्या कार्यकाळात होणार नाही हा विश्वास माझ्यावर जनतेने ठेवला म्हणून आज लोक कुठेही भेटले तर हक्कानी भाऊ म्हणून मुलगा म्हणून माझ्या जवळ आता त्यांचं कारण मांडतो आणि त्याचा रिझल्ट येतो आणि निघून जातो बाळासाहेब थोरात यांच्या मोर्चामध्ये आज भगवे टोपे आणि भगवे पताका दिसतात कसं बघता तुम्ही स्वागत आहे हिंदुत्व काय आम्ही घेतलेले नेपथ्य हिंदुत्व हे वेगळी हिंदुत्व नसावं फक्त आजचा दिवस याच्या पुरतं ते हिंदुत्वाना समोर डोक्यात त्यांनी रोज घातला पाहिजे हिंदुत्व रोज स्वीकारला पाहिजे आम्ही त्याचं स्वागत करू आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांनी फक्त जर त्या सत्यामुळे म्हणत असेल तर त्यांच्या प्रियेने त्या दिवशी जर उद्धव पाण्या केला नसता सुविगाम गेली नसते धावून असते नसते हा प्रश्न पुढे आला असता का हिंदुत्व काय आम्ही आज नाही म्हणत आमची भूमिका पहिल्या दिवसापासून संगंधरचे कत्तल यांच्या आशीर्वादाने सुरू होते कितीतरी सांगताय नवजन यांच्या आशीर्वादाने संगमनेर तालुक्यात सुरू होत होते हिंदूंवर काय झालं त्यावेळेस कोणाच्या कार्यकाळात झाले मंत्री असताना पोलिसांवर हमले झाले साहेब आमच्या कार्यकाळामध्ये होणार नाही आम्हाला काम करताना आज मुस्लिम समाजाचे लोक माझ्या विश्वासांनी येत्या आज ते मान्य करत्या हमको बयका इन लोगों ने हमारा वापर किया आज त्यांना सुद्धा आपण मदतीची भूमिका ठेवतो लोकप्रणी झाल्यानंतरची मला कुणी अक्कल शिकवायची गरज नाही जे संविधानाने मला अधिकार दिले सर्व समान पगण्याचा त्या दृष्टीने माझं काम चालू आहे विकासाच्या बाबतीत मी कमी पाडणार नाही जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये त्यांना त्यांचा पराभव डोळ्या समोर दिसतोय पंचायत समितीत त्यांचा पराभव डोळ्या समोर दिसतोय म्हणून ती केविन धडपड मग त्या महाराजांच्या याच्यात आडवो या त्यांना विरोध करा मग उद्या काहीतरी वेगळं होईल त्याच्यातून परत काहीतरी वेगळं तापू आपली आणि राजकारण करून रस्त्यावर हाच हो। एक प्रयत्न सुरू आहे फक्त एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे समज देण्याची मला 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 समज देण्याच्या माझे नेते तेवढे सक्षम आहेत आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी कधी फ्लेक्स लावून नाही सांगितलं पण मी भावी मुख्यमंत्री होणार त्यांना जनतेने केलं पाहिजे मुख्यमंत्री केलं होतं त्यांना त्यामुळे यांच्या सल्ल्याची मला शिंदे साहेब चोवीस तारखेला संगम घेतला मला सल्ला द्यायचा त्या पराभूत उमेदवाराला काय सल्ला द्यायचा त्याच्या भाषाला द्यायचा ते शिंदे साहेबांनी आदरणीय विखे पाटील ठरवते त्यांचं म्हणणं की आम्ही पण हिंदुत्व हिंदुत्व नाही तुमचं हिंदुत्व एक दिवस पुढे गेलो होतो ज्यावेळेस निंबाळ्याच्या मुलीला मारण झाली त्यावेळेस पुढे गेलो होतो ज्या वेळेस लवजच्या प्रकरणामध्ये मारहाण झाली त्यावेळेस पुढे गेलो होतो पोलिसांना मारहाण झाली त्यावेळेस तुमचं हिंदुत्व पुढे गेलो होतं आज तुमच्यावरती कुठेतरी सहानुभूती मिळवण्यासाठी तुमचं वेगळं हिंदुत्व जागे झालं आम्ही म्हणलो नाही तर ते हिंदुत्व हिंदू नाहीये पण हिंदुत्व तुम्ही सोयीनुसार जे वापरता त्याच्या बाबतीत मी नाही म्हणत जनतेमध्ये समजत नाही असं महाराजांनी कीर्तनासाठी जातानी वेळा म्हणजे कुठलीही वेळी कोण ते जर महाराजांची सुमती कुठे ज्यावेळेस महाराज आले असतील आता माझा अनुभव सांगतो मी जेव्हा जातो बऱ्याचशा कार्यक्रमांना त्यावेळेस माझ्या गावचं कीर्तन चालल्यानंतर पुढच्या गावाला कुठं जाणार असेल तर काही कार्यकर्ते त्यांच्या गाडीमध्ये घेऊन हो। महाराजांना येत असता तर महाराज माझ्या गाडीत बसा आता मी सुद्धा आमदार माझी गाडीची दुसऱ्या कार्यकर्त्यांनी एखादी गाडीचा आग्रह झाला तुम्ही माझ्या गाडीतून उतरतो त्याच्या गाडीपासून बसतो पुढे जात असतो आता गाडीचे नुकसान झाल्यानंतर महाराजांनी त्याच गाडीत गेले का दुसऱ्या गाडीत गेले हे मला माहित नाही समजा उदक तुम्ही किंवा मी कुणी आग्रह केला तर दुसऱ्या गाडीत बसतो पण गाडी तर तीच राहते ना आपली जी रेग्युलर गाडी जातानी तर तीच मला वाटत वापराव लागते तसा काही तो प्रकार असू शकतो पण बरेचसे व्हिडिओ आहेत तिथं मी माहिती घेतल्यानुसार मला जे जाणवत आहे ते सगळे मार्क केले एडिट केले होते